नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 सप्टेंबर सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 या दरम्यान धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, वर्धा या ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. तसेच सिंधुदुर्गातही मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्राचा जो थोडासा भाग आहे या ठिकाणी थोडंसं वातावरण कोरडं आहे. मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळालेले आहेत, मात्र या सार्वत्रिक नव्हत्या आणि थोड्याफार प्रमाणातच तीव्रता जास्तही नव्हती. या व्यतिरिक्त विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस आहे. मराठवाड्याच्या दक्षिण भागातही बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. कोकणातही इकडे गोव्यापर्यंत सुद्धा पावसाच्या हलक्या मध्यम सरी पाहायला मिळाल्या. यानंतर जर आपण सध्याची स्थिती पाहिली की सध्या कोणते हवामान प्रणाली आहेत, तर मान्सूनचा जो काही जो परतीचा प्रवास सुरू झालेला आहे तो काल ज्या ठिकाणी होती रेषा त्या ठिकाणीच आहे. पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरातच्या काही भागातून मान्सूनने माघार घेतलेली आहे. बाकी मराठवाड्याच्या आसपास चक्राकार वारे आहेत. कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेश, विदर्भ, तेलंगणा होत इकडे आंध्र प्रदेशपर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या अवतीभोवतीच राज्यातही पावसाचे ढग दिसत आहेत. पण आपण काल अंदाज दिला होता, तर अंदाजाप्रमाणे राज्यामध्ये पावसाचा जोर हा काहीसा कमी झालेला आहे पाहायला मिळतोय. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पावसाचे ढग आहेत, पण गेल्या काही दिवस जी तीव्रता होती, जी व्याप्ती होती ती आता दिसत नाहीये. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचे ढग आहेत. पुणे असेल, साताऱ्याचे काही भागांमध्ये, इकडे सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीचे काही भाग, सांगली, सोलापूर, लातूर, या व्यतिरिक्त यवतमाळ, वाशिमचा भाग आहे, अमरावतीच्या भागांमध्ये सुद्धा, नांदेडच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. गडचिरोलीकडे एक छोटासा एक पावसाचा ढग आहे. आणि एकूणच ढगांची जी काही वाटचाल जी त्याच्या आसपासच्याच भागांमध्ये राहील, त्यामुळे आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर नाशिकचे काही भाग असतील, अहिल्यानगरचे उत्तर भाग, पुणे, साताऱ्याचे पश्चिमेकडील भाग, कोल्हापूर दक्षिण, सिंधुदुर्ग, सांगलीतील काही भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड पावसाच्या सरी बरसतील. अहिल्यानगरच्या अति दक्षिण टोकामुळे सुद्धा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. वाशिम, हिंगोली, यवतमाळकडे थोडाफार पाऊस होईल. अमरावती, वर्धेच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. आणि एकूणच जर आपण जर का तालुकानिहाय पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये विशेष करून पावसाचा जोर हा दिसतोय आज. कळवण, चांदवडचे पश्चिम भाग, त्यानंतर दिंडोरीचे काही भाग असतील, निफाड, नाशिक, सिन्नर, या ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. नंतर कोपरगाव लगतवरती येवल्याच्याही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. हेच राहुरी सॉरी राहू राहू नाही राहता आणि संगमनेरच्या उत्तर भागामध्ये पावसाची शक्यता राहील. अकोल्याच्याही उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचा अंदाज राहील. पुण्यातही जुन्नर, आंबेगाव, मावळ, मुळशी, वेल्हा या पश्चिम भागांमध्ये गडगडाट आणि पावसाच्या सरी राहतील, पण व्याप्ती ही थोडी कमीच आहे. या व्यतिरिक्त साताऱ्यात जर पाहिलं तर महाबळेश्वर, सातारा तालुक्याच्या आसपास, वाई तालुक्याच्या आसपास थोडाफार पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त अजून जर आपण पाहिलं तर इकडे सिंधुदुर्गाच्या दक्षिण भागामध्ये सावंतवाडी, कुडाळ या ठिकाणी पावसाच्या सरी दिसतील. खेड, रत्नागिरीतील खेडमध्ये पावसाचा अंदाज राहील. इकडे रायगडचा पोलादपूर, महाडच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. माणगावच्या आसपास पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे जत, सांगलीच्या जतचा जो थोडाफार भाग असेल त्या ठिकाणी पाऊस राहील. मंगळवेढाच्या आसपास उत्तरेकडील भाग असेल सोलापूरचा, या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसते. शिवाय शेजारचा पंढरपूरकडे थोडाफार पाऊस राहील. लातूरमध्ये रेणापूरच्या आसपास पावसाचे सरी बरसतील. या व्यतिरिक्त यवतमाळकडे जर गेलो तर यवतमाळचे दक्षिणेकडील, पश्चिमेकडील सॉरी भाग धारव्याच्या आसपास पावसाचे सरी राहतील. त्यानंतर इकडे आष्टी असेल, वर्ध्यातील उत्तर भागांमध्ये पाऊस राहील. अमरावतीच्याही उत्तर भागांमध्ये पावसाच्या सरी या रात्रीसाठी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त जालना, बुलढाणाचा जो भाग आहे या ठिकाणी हलक्या सरी किंवा हलके थेंब होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज त्या ठिकाणी नाही आहे. तर इकडे गडचिरोलीचं जर आपण पाहिलं तर गडचिरोली तालुक्याच्या आसपास छोटासा ढग आहे. स्थानिक पातळीवरती ढग तयार झाला आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी थोड्याशा क्षेत्रावरती पाऊस होण्याचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी मात्र विशेष पावसाचा अंदाज हा दिसत नाही. तरी त्यातल्या त्यात तरीसुद्धा ठाण्याचे पूर्वेकडील भाग असतील किंवा पालघरचे पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी थोडासा पाऊस हा अपेक्षित आहे. नंदुरबारच्या उत्तरेकडील काही भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती आहे. विशेष मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता नाही. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, ठाणे, पालघरचे काही पूर्वेकडील भाग असेल, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली हा सारा सोलापूरचे राहिलेले दक्षिणेकडील भाग या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता ही दिसते. या व्यतिरिक्त मुंबई शहर उपनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव, गोंदिया, चंद्रपूरचे पूर्व भाग आणि गडचिरोली स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट किंवा पावसाच्या सरी या पाहायला मिळतील.
यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट आणि कोल्हापूर पूर्व या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सातारा घाट, पुणे घाट, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर पालघर, मुंबईकडे धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर 19 तारखेचा अंदाज जर पाहिला तर नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर पुणे घाट, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीपूरचा भाग आहे, कोल्हापूर पूर्व, नांदेड, हिंगोली, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनेची शक्यता. राहिलेले कोकणातील जिल्हे किंवा राहिलेले विदर्भातील जिल्हे धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिले नाहीत, मात्र हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि एक पाऊल पुढे येऊन जर मेंबरशिप घ्यायची असेल, चॅनल आर्थिक मदत करायची असेल तर मेंबरशिप जॉईन बटन दाबून घेऊन टाका.